नमस्कार, स्वागत आहे तुमचं आईच्या स्वयंपाकघरात. आपला आजचा मेनू आहे मसाले भात. हो, पंक्तीत वाढतात ना अगदी तसाच. करायला अगदी सोपा पण एकदम भाव खाऊन जाणारा पदार्थ. लग्नाच्या पंक्तीत पानाची शोभा वाढवणारा आणि सोबतीला आळूची भाजी यांची जोडीच खूप न्यारी. चला तर मग पाहूया कसा करायचा मसाले भात. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात लसणाच्या पाकळ्या, आलं, मिरची, कोथिंबीर एकत्र वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. सुरुवातीला आपल्याला सगळं जिन्नस असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली आयत्या वेळेला घाई होत नाही. आता इथे कुकरमध्ये आपण तेल तापत ठेवलं आहे, त्यात लवंगा टाकल्या आहे, दालचिनी टाकले, काळी मिरी, तमालपत्र आणि मसाला वेलची. आता जिरं टाकूया, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि हिंग आणि त्यावर कांदा. पहा कसं पटापट सगळं टाकावं लागतं आपल्याला, त्यामुळे सगळे जे पदार्थ आहेत ते रेडी पाहिजेत आपल्या हाताशी. आता कांदा मऊ झाला की आपल्याला त्यामध्ये वाटण टाकायचं आहे. वाटण चांगलं परतून घेऊया. वा, छान वासही सुटलेला आहे आता. आता यामध्ये थोडी हळद टाकूया. हळद टाकून परतून घेऊ. यामध्ये धणे पावडर, गोडा मसाला आपण आता टाकलेला आहे आणि आता हे परतून घेऊया. आता यात चिरलेली तोंडली टाकायची आहे, मटार टाकायचा आहे आणि हे काजू आणि मग मीठ. आता हे सगळं एकत्र मस्त परतून घेऊ. आता हा मसाला आपला जळायला नको म्हणून आपण थोडंसं यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. गॅस पहा, हा गॅस एकदम बारीकच आहे आपला, गॅस मोठा नाही आहे. बारीक गॅसवर हे सगळं परतून घेऊया. पहा काय छान रंग आलाय आणि वासही खूप मस्त येतोय. आता थोडंसं परतून घेऊन यामध्ये आपल्याला चिमूटभर साखर टाकायची आहे. साखरेने काय होतं की आपले जे वेगवेगळ्या चवी आहेत यामध्ये त्या सगळ्या बॅलन्स होतात आणि ज्या टाकलेल्या भाज्या आहेत त्यांचा रंगही तसाच राहतो, म्हणजे चेंज होत नाही रंग. आता यात आपल्याला धुतलेला तांदूळ टाकायचा आहे. इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे. शक्यतो अख्खा बासमती तांदूळ मसाले भातासाठी वापरू नका, हा भात थोडा मऊ छान लागतो. फटफटीत मसाले भात चांगला लागत नाही. हवं तर कोलम किंवा आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता.
आता थोडं परतून घेऊया. यामध्ये आता गरम पाणी ओतूया. पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला यादीत खाली दिलेलं आहे. वा, काय मस्त रंग आलाय पहा. आता यामध्ये थोडासा गरम मसाला टाकूया आणि तूप टाकूया. तुपाने काय होतं, मसाले भाताला मस्त स्वाद येतो. आता हे पाणी उकळायला लागलं की यावर आपण झाकण लावून टाकू आणि आता आपल्याला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. पूर्ण वाफ गेली की पाहूयात कसा झालाय भात. वाह, एकदम सुरेख, रंगही छान आलाय. आता सर्व करूयात. तुम्ही करून पहा असा मसाले भात आणि कसा झाला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.